Pik Vima Application, तुमचा पीक विमा अर्ज मंजूर झाला आहे का नाही? 2 मिनिटात जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनलवर. नवनवीन अपडेटसाठी आत्ताच सबस्क्राईब करा. Pik Vima Application, Pik Vima, Pik Vima Policy संदर्भात माहिती जाणून घेण्यासाठी कुठेही जायची गरज नाही. अगदी 2 मिनिटात मोबाईलवर मिळवता येणार आहे. Pik Vima Application, अनेक शेतकऱ्यांनी खरीप आणि रब्बी हंगामातील खरीप पिक विमा योजनेत सहभाग नोंदवला आहे. त्यानुसार अनेक शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे. यानंतर अनेक शेतकऱ्यांना प्रश्न पडले आहेत की, माझा पीक विमा मंजूर झाला आहे की नाही? पीक विम्याची पॉलिसी, Pik Vima Policy मंजूर झाली आहे का नाही? पीक विम्याच्या क्लेमचं कॅल्क्युलेशन झाले आहे का? सर्व प्रश्नांची उत्तर आपल्याला घरबसल्या मिळवता येणार आहेत, ती कशी जाणून घेऊया या सविस्तर लेखातून. तर पीक विमा संदर्भात वरील प्रश्नांसह इतर माहिती जाणून घेण्यासाठी कुठेही जायची गरज नाही. अगदी 2 मिनिटात आपल्या मोबाईलवर ही माहिती मिळवता येणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये PMFBY या योजनेचा चॅटबॉट क्रमांक 7065514447 म्हणजेच मोबाईल नंबर सेव्ह करायचा आहे. हा नंबर सेव्ह केल्यानंतर व्हॉट्सअपमध्ये येऊन PMFBY यावर यायचा आहे. जसे की आपण इतर वेळी व्हॉट्सअप उघडल्यानंतर एखाद्या व्यक्तीला मेसेज करायचा असल्यास मेसेज बॉक्स उघडत असतो, त्याचप्रमाणे हा सेव्ह केलेला नंबर व्हॉट्सअपमध्ये उघडायचा आहे. त्यानंतर या नंबरवर हाय करून मेसेज पाठवायचा आहे. हाय करून मेसेज पाठवल्यानंतर आपल्याला मेनूचा रिप्लाय येईल. यात policy status, insurance policy, crop loss intimation, claim status, ticket status, premium calculator असे पर्याय दिसतील. या पर्यायातील पॉलिसी स्टेटस या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर रब्बी 2024 आणि खरीप 2024 असे पर्याय दिसू लागतील. आपल्याला जर खरीप हंगामातील पीक विमा पॉलिसी पाहायचे असेल तर खरीप 2024 निवडल्यानंतर आपण भरलेल्या पॉलिसीचा नंबर, अर्जाचा नंबर, त्या पॉलिसीच्या गावाचं नाव, आपल्या भरलेल्या पिकाचे नाव, सर्व्हे नंबर, भरलेली रक्कम, पीक विमा कंपनीचे नाव, भरलेला हप्ता, शासनाचा हप्ता, पॉलिसीची स्टेटस ही सर्व दिसू लागेल. आता यापुढे आपणास इतर माहिती पाहायची असल्यास चालू ठेवण्यासाठी विचारले जाईल, त्यासाठी येस या पर्यायावर क्लिक करा. जर आपल्याला यानंतर क्लेम स्टेटस पाहिजे असेल तर त्या पर्यायावर क्लिक करा. त्यात रब्बी 2024ची खरीप 2024 यातील योग्य पर्याय निवडायचा आहे. यानंतर आपल्यासमोर अर्जाची स्थिती दाखवली जाईल. यात अर्जाचा क्रमांक असेल, क्लेम स्टेटस असेल, ही सर्व माहिती दिसून येईल. अशा पद्धतीने आपण इतरही पीक विमा संदर्भातील बाबी संबंधित पर्यायावर क्लिक करून माहिती मिळवू शकता. सूचना: वरील माहिती आम्हाला सोशल मीडियाद्वारे मिळाली आहे. आम्ही ती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. कृपया बातमीची स्वतः खात्री करून घ्या. धन्यवाद.